श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर शुभ सकाळ सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. तर बघा, दिवाळीमध्ये अर्धा अर्धा किलोचं दोन अनारसाचं पिठाचं पाकिट आणलं होतं. तर एक दिवाळीमध्ये बनवलं, त्यामुळे व्हिडिओ काय त्यावेळी बनवता आला नाही, कारण खूप गडबड होती. शॉपमध्ये सुद्धा ब्लाऊजांची गर्दी, घरात फराळाचं करायचं, त्यामुळे खूप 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 कामाचा असा सगळा पसारा झाला होता. त्यामुळे अर्धा किलो पिठाचं पाकिट मी शिल्लक ठेवलं होतं, तर ते आत्ता करून घ्यायला लागले बघा. तर खूप छान असे अनारसे होतात तयार पिठाचे देखील, आणि घरामध्ये तांदूळ भिजत घालून सुद्धा खूप छान असे अनारसे होतात. पण आता कसं आहे, कामाचा शॉप घातल्यामुळे खूपच लोड वाढला आहे, त्यामुळे तांदूळ वगैरे भिजत घालणं इतकं काय माझ्या लक्षातच राहिलं नाही. त्यामुळे मी तयारच पीठ आणलं होतं, तर तयार पिठाचेच हे अनारसे बनवले. तर अनारसे मुलांना खूप आवडतात, त्यामुळे मी तयार पीठ आणून दोन वेळा केलं होतं. तर एकदा केलं होतं ते पाहुण्यांना इकडं तिकडं देण्यासाठी वगैरे, मुलांनी वगैरे खाल्लं. तर आता जे बनवत आहे ते फक्त मुलांना वगैरे खाण्यासाठी. तर बघा कसं झालेत, मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, आज आहे शुक्रवार, तर आम्ही बाहेर निघालेलो आहोत आणि कुठं निघालो हे तुम्हाला नक्की कळणार आहे. तर ही जी साडी मी वेअर केलेली आहे ही दिवाळीची साडी आहे. तर ह्याच्यावरचा जो ब्लाऊज होता तो सेमच कलरचा होता, तो मी अजून शिवला नाही, त्यामुळे मी हा दुसरा ब्लाऊज यावरती वेअर केलेला आहे. तर हा ब्लाऊज याच्यावरती कसा दिसतो मला नक्की कमेंट करून सांगा. हा जर चांगला दिसत असेल तर मी याच्यावरचा ब्लाऊज शिवणार नाही, कारण मला ते दोन्ही सेम सेम असंच वाटायला लागले. तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज यावरती जर छान दिसत असेल तर थोडा डार्क चॉकलेटी ब्लाऊज मी याच्यावरती शिवणार आहे, तर नक्की कमेंट करून सांगा.
तर आम्ही निघालेलो आहोत नरसोबावाडीला दत्तदर्शनाला. तर तुम्हाला देखील आमच्यासोबत यायचं आहे, तर तुम्ही देखील चला आमच्यासोबत, तुम्हाला देखील पाहायला मिळेल नरसोबावाडी आणि दत्त महाराजांचं दर्शन देखील घेता येईल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला आता आपण निघूया.
तर आम्ही बघा नरसोबावाडीमध्ये पोहोचलेलो आहोत. तर सगळीकडे दुकान आहेत, पेढे वगैरे सगळं सामान ठेवलेलं आहे. तर ही जी नदी दिसते आहे बघा, तर ही नदी आहे कृष्णा आणि पंचगंगा नदीवरती नरसोबावाडी स्थिर आहे. तर कृष्णा नदी आहे, इथं पाणी, इथं सगळेजण पाय वगैरे धुतात, आंघोळ वगैरे करतात आणि मग देवदर्शनासाठी जातात. तर आम्ही देखील चाललेलो आहोत नदीमध्ये हातपाय धुण्यासाठी. आम्ही काय आंघोळ वगैरे करणार नाही. तर बरेच लोक इथं आंघोळ करतात आणि मग दर्शनासाठी जातात. तर आम्ही हातपाय धुणार आहे आणि मग दर्शनासाठी जाणार आहोत.
तर इथे बघा बांधकाम चालू आहे, मंदिर अजून वाढवण्याचं इथं काम चालू आहे. तर आमचं दर्शन झालेलं आहे, आता थोडा वेळ आम्ही इथं बसणार आहोत. तर बघा दत्तांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे वाटत नाश्ता करण्यासाठी थांबलो, कारण खूपच लवकर म्हणजे बरोबर सात वाजता आम्ही घरातून बाहेर पडलो होतो. तर मी थोडाफार स्वयंपाक करून ठेवलेला आहे आणि थोडाफार जाऊन करायचा आहे. तर नाश्ता करण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत. तर घरी आल्यानंतर बघा मी कुकर लावून चपातीचं पीठ मळून गेले होते. आज मी बनवणार आहे अख्खा मसूर. तर त्यासाठी मी ते मसूर शिजायला घातले होते कुकरमध्ये. तर बघा मसूर शिजलेला आहे अगदी व्यवस्थित. तर एकदम असा मस्त मसूर शिजलेला आहे. तर त्यासाठी काय काय घेतले बघा. तर इथे पाच सहा मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, एक कांदा छोटा चिरून घेतला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे, एक इंच आलं चिरून घेतले आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या त्या देखील बारीक चिरून घेतल्यात. आणि इथं गॅसवरती बघा कढई आता तापलेली आहे, त्यामध्ये मी कांदा टोमॅटो परतून घेणार आहे. तर हा फक्त उभा कांदा मी परतून घेणार आहे आणि हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो फोडणीसाठी टाकणार आहे. तर कांदा एकदम असं लालसर रंगावरती परतून घ्यायचा. तर कांदा अगदी सोनेरी असा लालसर परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी टाकणार आहे टोमॅटो. तर टोमॅटो अगदी थोडा वेळ परतायचं, थोडंसं मऊ होईपर्यंत. थोडंसं मीठ टाकलं तरी देखील चालतं, म्हणजे टोमॅटो लगेच मऊ पडतो, मऊ पडतात. तर इथे टोमॅटोसुद्धा आपला मऊ झालेला आहे. आता मी मिक्सर लावून बारीक पेस्ट करून घेणार आहे. बघा हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. तर यामध्ये मी आलं टाकणार आहे आणि हा लसूण मी फोडणीमध्येच टाकणार आहे, त्यामुळे यामध्ये टाकणार नाही. तर आता मी ही पेस्ट करून घेते. तर त्याच कढईमध्ये मी एक मोठे दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं फुललं की मग त्यामध्ये मी हे मसाले टाकणार आहे. तर मसाल्यामध्ये मी तमालपत्र, त्यामध्ये टाकते. एक दालचिनीचा तुकडा, वेलदोड्यांच्या लवंगा घेतलेल्या आहेत. तर खूप जास्त मसाला मी टाकलेला नाही, कारण मग ते दाताखाली येतो आणि मुलांना पण आवडत नाही. तर आता थोडासा मसाला भाजला की त्यामध्ये मी लसूण टाकणार आहे, जो आपण बारीक चिरून घेतला होता तो. लसूण थोडासा गोल्डन झाला की मग त्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार. लसूण आता भाजलेला आहे, त्यामध्ये मी कांदा टाकून घेणार. तर इकडे पाणी थोडंसं उकळायला ठेवलेलं आहे अख्खा मसूरमध्ये घालण्यासाठी, कारण थंड पाणी घातलं की मसूर एक साईडला आणि पाणी एक साईडला असं होतं. यामध्ये गरम पाणीच घालायचं, म्हणजे मसूर आणि पाणी एकजीव होतं. तर आता हा कांदा परतला की त्यामध्ये थोडीशी चटणी, तर मसूर थोडा परतून घेऊया. तर मसूरमध्ये थोडासा गरम मसाला देखील टाकून घेतलेला आहे. तर इकडं बघा पाणी देखील उकळलेलं आहे. तर अख्खा मसूर आपला तयार आहे. तर रेसिपी पण आणि व्हिडिओसुद्धा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.